उग्ररूप फार क्वचित प्रकट होत असत. आपल्या सख्ख्या भावाबरोबर संबंध ठेवणाऱ्या अनैतिक कृत्यात रममाण होऊन पतीस फसवणाऱ्या त्या पुण्याच्या एका स्त्रीला दर्शनाला आलेली पाहून स्वामींनी आपले नृसिंह अवतारातले रूप प्रगट केले होते. दर्या दयाधन स्वामींनी तिचे भस्म केले नाही इतकेच, पण स्वामी त्या लंपट स्त्रीच्या पतीची करुणा वाटली आणि मुख्य म्हणजे स्वामींचा तो भक्त होता आणि म्हणून ती स्त्री वाचली. स्वामींचे नृसिंहरूप पाहून ती स्त्री आणि तिचा सख्खा भाऊ जरी लटालटा कापत होते तरी तिचा पा पती मात्र स्वामींपुढे हात जोडून शांतपणे उभा होता. ते तिघे निघून गेल्यानंतर एक दलित समाजात स्वामीभक्त अभंग म्हणत आला. स्वामींनी उग्ररूप धारण केले हे त्याच्या लक्षात आले होते. हे त्याच्या गावीसुद्धा नव्हते. त्या वारकऱ्याचे स्वामींवर निस्सीम प्रेम होते. त्याच्या गळ्यातल्या सुस्वर आवाजाने स्वामी एका क्षणात शांत झाले आणि झपकन निघून गेले की तो पुण्याचा स्वामी भक्त माघारी स्वामी चरणावर डोके ठेवून ढसाढसा रडू लागला. त्याची वेदना स्वामींना कळली. स्वामींनी त्याला उठवले आणि म्हणून तेव्हा तो म्हणा लागला की स्वामी, मी पुन्हा माझ्या नासक्या प्रपंचाला माघारी जाणार नाही. मला तुमच्या चरणी सेवा करण्याची संधी द्या आणि ही तुमच्या सेवेत अखंड राहीन अशी मला आशीर्वाद आणि श्रद्धाही द्या. स्वामींनी त्याच्याकडे पाहिलं करुणे नजरेने आणि म्हणाले की तुझी इच्छा पूर्ण होईल. तुला तुझ्या राहत्या घरातल्या नरकातनं सोडवण्यासाठी इथपर्यंतच मी बोलावून घेतले होते, म्हणूनच बोलवले होते. तू आता माझ्यासोबत आनंदाने राहा. लोक आश्चर्याने सगळे त्याच्याकडे बघत होते. तो स्वामीभक्त स्वामींच्या सेवेत रममाण झाला आणि स्वामींची त्याच्यावर एवढी कृपा झाली की घडून गेलेला भूतकाळ देखील तो पूर्णपणे विसरून गेला. त्याला नवे आयुष्य केवळ भक्ती आयुष्य म्हणूनच स्वामींमुळे लाभले होते. म्हणून स्वामी म्हणतात की माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो की माणसाने नेहमी शांत राहावं. मनात कितीही खळबळ निर्माण झाली तरी आपल्या शांतीला धक्का लागणार नाही याची काळजी घ्या. कारण मानवी आयुष्यात शांतीसारखे दुसरे कुठले सुखच नाही आहे. शांती माणसाला जगण्याचे शाश्वत समाधान देते आणि त्यासाठी शांतचित्त संतांच्या सहवासात राहावे लागते. संत सहवासात आनंद आणि समाधान फक्त एकदाच लाभते. एक लक्षात ठेवा, संत हे परमेश्वराने धारण केलेले मानवी रूप आहे. संतांना म्हणूनच चंदन करावे लागते, वंदन करावे लागते आणि त्यांच्या चरणांचे तीर्थ घ्यावे लागते. त्यासाठी पवित्र आणि सुंदर अशा या विश्वात दुसरे काहीही नाही.
फक्त मनाची शांती हेच सर्व सुख आहे. तेव्हा भक्तांनो, हे कधी विसरू नका. कोणत्याही आणि कितीही कठीण प्रसंगी तुमचं मन तुम्ही शांत ठेवा, म्हणजे सर्व समाधान तुमच्या पायी लोळण घेईल. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास, ही माहिती आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सर्व स्वामी भक्तांपर्यंत ही माहिती पोचवा. त्याचप्रमाणे नवीन असाल तर ब्रम्हांडनायक या स्वामींच्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर स्वामी कृपेने हजर होत जाईन.